नाही. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता सगळेजण एकदम आज लेक्चर ऐकलं, इन्स्पायर झाले, आता उद्यापासून चालू, आणि 4 दिवसांनी फोन, सर 4 दिवस झाले अजून काहीच नाही. लक्षात घ्या, लग्नाच्या वेळेला वजन होतं 46 किलो, आता 20 वर्षांनी आहे 76 किलो, कोणाचं 52 होतं आता झालं 82 किलो. असं झालं ना सगळ्यांचं, काय एका दिवसात नाही वाढलेलं, 20 वर्ष लागले वाढायला, मग घालवायला 2 वर्ष झाले की नाही. ठीक आहे, जादूची कांडी नाही आहे वजन कमी होणं म्हणजे, पण डायरेक्शन तुमच्या लक्षात येईल. महिन्याभरात तुम्हाला कळेल की आपलं हलकं वाटायला लागलं, पोट कमी झालं वाटायला लागेल, फ्रेश वाटेल, झोप यायला लागेल, हे सगळं घडेल. पण ऑब्जेक्टिव्हली वजन काट्यावर कळण्यासाठी 3 महिने तुम्हाला वेळ द्यावा लागेल. त्यामुळे लगेच काही अपेक्षा करू नका 4 दिवसात काही होईल म्हणून, पण 3 महिने डेफिनेटली होईल. आणि कुठल्याही डाएट प्लॅनचा इफेक्ट पाहायचा असेल तर 3 महिने तो करणं आवश्यक असतं. 3 महिने करा, तुमचं तुम्हाला खात्री पटेल, मग तुम्हाला लोकं विचारायला लागतील, तुम्हाला कोणाला काही सांगायची गरज नाही, लोकं तुम्हाला विचारतील. डायबिटीसच्या लोकांसाठी महत्त्वाची सूचना, कारण डायबिटिक लोकं 20-25% आहेत, त्यांना पण डाएट प्लॅन करायचा आहे. तुम्हाला सुद्धा डाएट प्लॅनचा फायदा होईल लक्षात ठेवा. पण हा डाएट प्लॅन करण्यापूर्वी 2 तपासण्या करून ते रिपोर्ट आम्हाला पाठवणं आवश्यक आहे, मी किंवा आमचे ॲडमिन्स कोणाला. HbA1c नावाची एक तपासणी, दुसरी फास्टिंग इन्शुलिन ही एक तपासणी. HbA1c म्हणजे गेल्या 3 महिन्याचं ॲव्हरेज ब्लड शुगर आणि फास्टिंग इन्शुलिन शुगर नाही, या 2 तपासण्या करायच्या, रिपोर्ट आम्हाला पाठवायचे. ते रिपोर्ट पाहिल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगितलं की डाएट प्लॅन करा तर नक्की करा, तुम्हाला फायदा होईल, तुमच्या गोळ्या कमी होऊ शकतील, बंद पण होऊ शकतील. पण स्वतःच्या मनाने जर तुम्ही डाएट प्लॅन केला आणि चक्कर येऊन पडलात तर डॉक्टर दीक्षित त्याला जबाबदार नाही. आता लक्षात आहे की मधुमेह किंवा पूर्व मधुमेह लोकांचा डाएट प्लॅन आणि वजन कमी करण्याचा डाएट प्लॅन यातला काय फरक आहे? दोनदा जेवायचं दोघांना कॉमनच आहे, पण आम्ही वेट लॉसवाल्यांना सांगितलं की तुम्ही पातळ ताक पाणी, ग्रीन टी, ब्लॅक टी, 25% दूध, 75% पाण्याचा चहा, कशातच शुगर नाही, शुगर फ्री आहे, नारळ पाणी चालेल, टोमॅटो चालेल सांगितलंय. पण डायबेटीस आणि प्री डायबेटीसच्या लोकांना फक्त 3च पदार्थ अलाउड आहेत. एक आहे पाणी, दुसरं आहे पातळ ताक आणि तिसरं आहे ग्रीन टी किंवा ब्लॅक टी, कशातच साखर नाही, शुगर फ्री आहे. या लोकांना नारळ पाणी, टोमॅटो हे अलाउड नाही. हा त्याच्यातला फरक आहे. 25% दूधाचा चहा पण त्यांना अलाउड नाही. या तपासण्या का करायच्या? HbA1cमुळे 3 महिन्याचा ॲव्हरेज शुगर कळतं. नुसतं ब्लड शुगर केलं तर काय होतं, प्री डायबेटिक कंडिशन लवकर डायग्नोज होत नाही. HbA1c केलं तर 30% लोक जास्त डायग्नोज होऊ शकतात. तर HbA1c 5.6 पर्यंत असेल तर त्याला नॉर्मल म्हणतात, 5.7 पासून 6.4 पर्यंत असेल तर प्री डायबिटीस म्हणतात. प्री डायबिटीस म्हणजे काय, आता काळजी घेतली तर नॉन डायबिटिक होतील, काळजी नाही घेतली तर डायबिटिक होतील. म्हणजे आत्ता त्यांना पकडलं तर ते नॉर्मलला येऊ शकतात.
आणि 6.5च्या पुढे गेलं तर डायबेटीस. आणि फास्टिंग इन्शुलिन तुम्हाला सांगितलं किंवा उपाशीपोटी इन्शुलिन किती पाहिजे, कारण इन्शुलिनचं कामच केव्हा सुरू होतं, तुम्ही खाल्ल्यानंतर सुरू होतं. तर उपाशीपोटी ती 0च्या जवळपास असायला पाहिजे निरोगी माणसामध्ये, निदान 10च्या तरी कमी असायला पाहिजे. 10पेक्षा वर गेली तर त्याला प्री डायबिटीस म्हणतात. म्हणून या दोन तपासण्या करणं आवश्यक आहे. आता मी जे बोलतो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलंय द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसातून 2 वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलं आहे की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि आपण सगळ्या गोष्टी पुण्यासाठी करतो, मग पुण्य मिळवण्याचा एवढा सोपा मार्ग कुठला असेल? पुण्य आहे. जैन धर्मामध्ये ब्यासना नावाची कल्पना आहे. ब्यासना म्हणजे बे आसन, बे आसन म्हणजे दोनदा बसायचं आणि जेवायचं. आणि जैन मुनींनी मला सांगितलं, त्यांच्यापुढे व्याख्यान दिलं, ते म्हणाले की आमच्याकडे सर 48 मिनिटांचा वेळ दिलेला आहे जेवायला. मी म्हटलं आम्ही 7 मिनिटांचा ग्रेस पिरियड दिलेला आहे. एक पुस्तक वाचलं मी डॉक्टर हर्बर्ट शेल्टनचं, त्यात त्यांनी उल्लेख केला आहे की ग्रीक लोक सगळ्यात सुदृढ आपण मानतो फिजिकली आणि मेंटली, तसे सुदृढ ते का होते याचं कारण ते दिवसातून 2 वेळा जेवायचे. मी सहज गंमत म्हणून गुगलवर सगळ्या देवदेवतांच्या इमेज पाहिल्या आणि मला आश्चर्य वाटलं की कुठल्याही धर्माचा देव असो कोणाला ढेरी नाही हो, सगळे फ्लॅट आहेत एकदम, काही तर सिक्स पॅक वगैरे सुद्धा आहे, पण तो पलीकडे एक राक्षस दाखवला त्याला मात्र ढेरी आहे. त्यामुळे आपल्या समाजामध्ये ढेरी असण्याला कधीही प्रतिष्ठा नव्हती हे लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की बा आम्ही 21व्या शतकातले लोक आहे आणि तुम्ही आम्हाला जुनं काही काही सांगायला लागले, पण तुमच्यासाठी एक नवीन रिसर्च आणला. डॉक्टर मॅटसन नावाचा एक प्रसिद्ध सायंटिस्ट आहे, इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शनच्या क्षेत्रात त्याचं खूप मोठं नाव आहे. त्याचा हा research paper, meal frequency and timing in health and disease, म्हणजे किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो असा हा पेपर आहे. सगळं वाचत नाही पण महत्त्वाची गोष्ट वाचतो. मॅटसन काय म्हणतो, the most common eating pattern in modern societies, 3 meals plus snacks every day is abnormal from an evolutionary perspective. Madsen असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेला 3दा जेवायचं आणि एकदा नाश्ता करायचा हा प्रकार उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहिलं तर अनैसर्गिक आहे असं डॉक्टर मॅटसन सांगतात. मग आता काय डॉक्टर मॅटसन सांगतात दोनदा जेवा, डॉक्टर दीक्षित सांगतात दोनदा जेवतात, जिचकार तेच सांगतात, आयुर्वेद तेच सांगतं, जैनिझम तेच सांगतं. मग आता तुम्हाला पाळायला काही प्रॉब्लेम येऊ नये. पण आपल्या संतांनी तेच सांगितलं. संतांनी काय सांगितलं, एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो डॉक्टर तेलंग. उगीच लेक्चर ठेवलं आपण, सगळं माहिती आहे लोकांना, सगळं माहिती आहे पण विसरून गेलो आपण.
भूक लागेल मध्ये मध्ये तुम्हाला, 2 वेळा जेवल्यानंतर भूक लागेल मध्ये मध्ये, सायकोलॉजिकली ठराविक वेळेला भूक लागेल. भूक ही मानसिक असते, लक्षात ठेवा. मेंदूमध्ये तहान आणि भुकेचे सेंटर जवळजवळ आहे, म्हणून मेंदूला बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं की भूक लागली की तहान लागली. याच्यावर उपाय असा की भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्या. 99% वेळा तुम्हाला लक्षात येईल की ती भूक नव्हती, तहानच होती. तर प्रश्न तुमचा मिटेल. भुकेपेक्षा नेहमी कमी खावं, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. लॉंगेविटीचे जेवढे काही अभ्यास झाले, म्हणजे दीर्घायुष कशामुळे, दीर्घायुष्य लोक का होतात, याची दोनच कारणं आजपर्यंत सापडली. एक आहे कमी खाणे आणि दुसरं आहे आयुष्यामध्ये नियमितपणा असणे. तिसरं कारण अजून सापडलेलं नाही. त्यामुळे कमी खाणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे. या डाएट प्लॅन बरोबर आम्ही एक व्यायाम सांगतो, साधा सोपा व्यायाम आहे. 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालायचं आहे. चालण्याचा व्यायाम असा आहे की त्याला तुम्हाला काही लागत नाही, मोठं ग्राउंड लागत नाही, रस्त्यावर चालू शकता, कुठेही चालू शकता, घरातल्या घरात चाला, काही प्रॉब्लेम नाही. पण 45 मिनिटात 4.5 किलोमीटर होणं आवश्यक आहे, म्हणजे दम लागला पाहिजे. चालण्याला पर्याय काय, तुमच्याकडे सायकलिंग करू शकता किंवा स्विमिंग करू शकता, पण जे काही कराल ते 45 मिनिटं सलग करणं आवश्यक आहे. म्हणजे 15-15 मिनिटाच्या 3 स्लॉटमध्ये करू नका, कारण पहिले 20-25 मिनिटं तुमच्या शरीरातली ग्लुकोज जळणार आहे आणि त्याच्यानंतर फॅटला हात लागणार, म्हणून 45 मिनिटं सलग करणं आवश्यक आहे. आठवड्यातून 5 दिवस व्यायाम केला तरी चालेल, शनिवार रविवार सुट्टी घेतली तरी चालेल, पण सुरुवात करताना 5 दिवसाचा प्लॅन करू नका, कारण प्लॅनिंग 5 दिवस केलं तर 3च दिवस होईल. पण प्लॅन 7 दिवसाचा करा, म्हणजे 5 दिवस तरी नक्की होईल. आणि व्यायाम म्हणजे कसा असतो, तुम्हाला दम लागला पाहिजे. व्यायामाचा पर्पज गॉसिप करणे म्हणजे व्यायाम नाही. ग्राउंडवर तुम्ही एखाद्या काकू मावशीच्या मागे जर एक राऊंड फक्त फिरलात तर त्यांच्या घरातले सगळे प्रॉब्लेम तुम्हाला समजतात. आता काही पुरुष बघतो मी की सगळे ग्राउंडला अशा फेऱ्या मारत असतात, तर हे असे फिरतात, असे 4-5 असतात. मग त्याच्याकडे बघा आपण, तर पाहिलं पायामध्ये नवीन बूट, मग त्याला आपण विचारायचं कितने के लिए, ते नायकीचे बूट असतात, म्हणजे 7,000 के थे, डिस्काउंट में 3.5 के मिल गए. बस त्याला हा प्रश्न पूर्ण दिवसभरात 5 लोकांनी विचारला की तो महिनाभर तिकडे फिरकत नाही पुन्हा ग्राउंडवर, त्याचं काम झालं. पुरुषांचे हे प्रॉब्लेम, बायकांचे वेगळे प्रॉब्लेम. सकाळी 6 वाजता फिरायला, पायामधली सँडलपासून हेअर क्लिपपर्यंत सगळं मॅचिंग, सगळं निळं निळं गुलाबी गुलाबी काय. बरं बघितलं तरी प्रॉब्लेम, नाही बघितलं तरी प्रॉब्लेम.
लक्षात घ्या, व्यायाम म्हणजे गॉसिप नाही, व्यायाम म्हणजे गॉसिप नाही. व्यायाम हा व्यायाम सिरियसली करायला पाहिजे. 45 मिनिट्समध्ये 4.5 किलोमीटर चालायचं, हा व्यायाम करणं आवश्यक आहे. आणि कोणाचे गुडघे दुखत असतील तर लगेच काही उद्या 4.5 किलोमीटर जाऊ नका, नाही तर महिनाभर पुन्हा पलंगावर. हळूहळू वाढवा. सुरुवातीला काय करा की 4.5 किलोमीटर अंतर चालायला जेवढा वेळ लागतो तेवढा समजा 1.5 तास लागेल, हरकत नाही. मग स्पीड वाढेल हळूहळू, मग तुमचं 45 मिनिटात 4.5 व्हायला लागेल. मग काय करा, वेळ कॉन्स्टंट ठेवा आणि डिस्टन्स वाढवायचा प्रयत्न करा, स्पीड वाढवा. मग 4.5 45 मिनिटात 5 किलोमीटर होईल, 5.5 होईल, असं करा. व्यायाम कधीही करता येतो, त्याला वेळेचं काही बंधन नाही. मला माहिती आहे व्याख्यान झालं कोणतरी उठून विचारतं, सर सकाळचा व्यायाम चांगला असतो असं म्हणतात, तुमचं काय मत आहे? आणि मी जर असं म्हटलं की सकाळचा व्यायाम चांगला, तर तो म्हणतो मी करू शकत नाही कारण मी 9 वाजता उठतो. सकाळचा व्यायाम चांगला का? म्हणजे ऑक्सिजन जास्त होतो. मी म्हटलं 10 लाख वर्षात ऑक्सिजन कमी नाही झाला तर सकाळ संध्याकाळ काय होणार आहे? जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करा. आणि व्यायाम कोणालाही आवश्यक आहे. Exertion and exercise are different. खडी फोडणाऱ्या मजुराला सुद्धा हार्ट अटॅक येतो, कारण त्याचे फक्त हातापायाचे स्नायू मजबूत झालेले असतात, त्याचं हार्ट मात्र वीक राहतं. म्हणून सगळ्यांना व्यायाम आवश्यक आहे, लक्षात ठेवा. व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. आहारात काय असावं? आपला महाराष्ट्रीयन आहार खूप चांगला आहे, फक्त याच्यामध्ये व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन्स वाढवण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. बाकी हा डाएट अतिशय चांगला आहे. आता याला काही शास्त्रीय पुरावा आहे का मी जे बोलतो त्याला? तर याच्यावर मी रिसर्च पेपर्स पब्लिश केले 2012 पासून आज तागायत जवळपास 5 रिसर्च पेपर पब्लिश झाले, अजून काही रिसर्च पेपर होणार आहेत. Eating frequency and weight loss, results of 6 months follow-up of a public health campaign, International Journal of Clinical ट्रायल्समध्ये प्रकाशित झाला. याचा निष्कर्ष काय बघा, 428 लोकांनी 6 महिने डाएट प्लॅन केला आणि 4.5 किलोमीटर चालले. सरासरी 6.8 किलो वजन कमी झालं. रेंज आहे 3 किलो ते 28 किलो. पोटाचा घेर ॲव्हरेज 3.5 सेंटीमीटर कमी झाला, 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर रेंज आहे. हा जगातला एकमेव डाएट प्लॅन आहे ज्याच्यामध्ये आधी पोटाचा घेर कमी होतो, गालफडं कधीही बसत नाही. तुम्ही जिम केलं, प्रोटीन खाल्ले, हे केलं, पहिल्यांदा गालफडं बसतात. लोक विचारू लागतात घरी काही प्रॉब्लेम आहे का, का बॉस बदलला, काय झालं नेमकं? या डाएट प्लॅनमध्ये कधीही तुमची गालफडं बसणार नाहीत, पोटाचा घेर कमी होईल, जर सगळ्यांना पाहिजे. डायबिटीज प्रिव्हेन्शन कसं होतं? माझ्याकडे एक आयुर्वेदिक डॉक्टर आले, त्यांचं फास्टिंग इन्सुलिन लेवल 24.4 होतं. त्याने एक वर्ष डाएट प्लॅन केला, ते 24.4वरनं 5.4वर आलं. 6 किलो वजन कमी झालं, बोनस. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या की त्यांच्या शरीराला उपाशीपोटी 24 युनिट इन्शुलिन लागत होतं काम करायला, ते आता 5 युनिटमध्ये काम व्हायला लागलं. म्हणजे शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाला, म्हणजे डायबेटीस होणार असेल तर तो लांब गेला. प्री डायबेटीस रिव्हर्सलचा पेपर आम्ही पब्लिश केला. मराठवाड्यातले पहिले डायबेटॉलॉजिस्ट डॉक्टर इंदुरीकर आणि मी, आम्ही दोघांनी अभ्यास केला. काय केलं आम्ही? 33 पुरुष आणि 15 महिला प्री डायबेटिक घेतले, 48 लोक, यांचं HbA1c 5.7 ते 6.4 मध्ये होतं किंवा इन्शुलिन 10पेक्षा जास्त होतं. त्यांना आम्ही सांगितलं 3 महिने हे करा. काय करायचं? डाएट प्लॅन दोनदा जेवा आणि 4.5 किलोमीटर चाला. हे सगळेच्या सगळे लोक औषध न घेता नॉन डायबेटिक झाले. किती महिन्यात? 3 महिन्यात. त्यामुळे तुमच्यापैकी जे लोक उद्या उद्या टेस्ट करतील आणि त्यांना कळेल की आपण प्री डायबेटिक आहोत, घाबरू नका. 3 महिने हे प्रामाणिकपणे करा, तुम्ही नॉन डायबेटिक व्हाल, तुम्हाला कुठल्याही डॉक्टरकडे जायची आवश्यकता पडणार नाही, हे लक्षात घ्या. डायबेटीज रिव्हर्सल याच्यावर एक पेपर पब्लिश झाला. लातूरचे एक प्राध्यापक आहेत लेंडवे नावाचे, त्यांना 1 जानेवारी 2017ला डायबिटीज डायग्नोज झाला. HbA1c होतं 10.1, म्हणजे ॲव्हरेज ब्लड शुगर 240च्या आसपास होती. त्यांचं वजन 86.5 किलो, पोटाचा घेर 42 इंच होता आणि उपाशीपोटी साखर 213, जेवणानंतर 283 होती. त्यांना डॉक्टरांनी 3 औषधं लिहून दिले. त्यांना माझ्याविषयी कळलं, ते मला भेटायला आले. ते म्हणाले मला मदत होईल का? म्हटलं नक्की होईल, तुम्ही जर प्रामाणिकपणे केलं तर दिवाळीपर्यंत तुम्ही नॉन डायबेटिक व्हाल, एकही औषध न घेता. त्यांनी प्रामाणिकपणे सगळं केलं. ऑगस्ट 2017मध्ये त्यांचे रिपोर्ट पहा, HbA1c 5.3 झालं, जे 10.1 होतं. 5.6 अप्पर लिमिट आहे, त्याच्या खाली गेले ते. वजन 72 किलो म्हणजे 14 किलो कमी झालं. पोटाचा घेर 6.5 इंच कमी झाला. साखर आता 87 आणि 120 आहे, म्हणजे नॉर्मलपेक्षा नॉर्मल आहे. म्हणजे 7 महिन्यामध्ये डॉक्टर लेंडवे हे नॉन डायबेटिक झाले. आजही ते नॉन डायबेटिक. त्यामुळे तुमच्यापैकी जे लोक उद्या टेस्ट करतील त्यांना असं कळेल की आपलं HbA1c 7 आहे, 7.5 आहे, 8 आहे. कुठल्याच डॉक्टरकडे जाऊ नका, रिपोर्ट मला पाठवा. 5 ते 6 महिन्यात तुम्ही नॉन डायबेटिक व्हाल, हे लक्षात घ्या. केवळ हा डाएट प्लॅन आणि 4.5 किलोमीटर चालणे एवढंच तुम्हाला आवश्यक आहे, लक्षात घ्या.